तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, मी आलो आहे सोलापूरमध्ये आणि मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे की सोलापूरमध्ये सगळ्यात भारी ठिकाण मित्रांनो. तर मित्रांनो, इथं आहे सोलापूरमध्ये सिद्धेश्वर मंदिर. तर मित्रांनो, इथं सिद्धेश्वर मंदिराच्या जे बाहेर आता हे जे गेटच आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो, हे तुम्ही समोर बघू शकता, हे गेट आहे आणि मी आलतो शूटसाठी. तर मित्रांनो, ह्या साईडला तुम्ही बघू शकता, नवरा नवरी पण पाया पडून आलेत. तर ह्या साईडला इथं मित्रांनो बसण्याचं ठिकाण आहे फॅमिलीसाठी आणि ह्या साईडनं हा सरळ रोड जातो सिद्धेश्वर मंदिराकडे. ह्या समोर जो तुम्हाला दिसतो ते सिद्धेश्वर मंदिराची भिंत आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला पाणी आहे मित्रांनो, म्हणजे एक तलाव आहे. मी तुम्हाला दाखवतो जवळून. तुम्ही पाहू शकता ह्या साईडला मित्रांनो, एकदम सुंदर व्ह्यू आहे मित्रांनो, एकदम सुंदर. तर ह्या साईडला मित्रांनो, जर लहान आपल्यापाशी लेकरं असतील तर तुम्ही बोटिंग करू शकता लेकरांना. हे पहा, इथं बोटिंग पण आहे मित्रांनो. इथं बोट भेटते मित्रांनो ह्या साईडला. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची झाली तर इथं लेकरांचे लहान लहान खेळणी पण ठेवलेली आहेत मित्रांनो. तर खूप भारी आहे मित्रांनो इथं. आणि रामलीला पेढेवाले, तर तुम्हाला पेढेही भेटतील. तर मी आलतो, तर मी म्हणलं की आपल्या इन्स्टा फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली ह्या सगळ्यांसाठी एक व्लॉग बनवला जाईल. आणि मित्रांनो, खास तुमच्यासाठी हा घेऊन आलो आहे मी स्पेशल व्लॉग. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.